हे एक मोर आणि मोरणी असतात. तर ते असे चालत निघालेले असतात. चालत चालत ते जंगलाच्या दिशेला जात्यात. तर मोरणीला अंडी उबवायची असतात, म्हणून ते दोघं अंडी उब उबवण्यासाठी जागा शोधत असतात. त्यांना किती जागा शोधल्या तरी पसंत पडत नाही. मग ते चालत चालत पुढे जातात. त्यांना एक जंगल लागतं आणि त्या जंगलात एक मोठं झाड असतं आणि त्या झाडाच्या खालच्या बाजूला एक मोठी नदी वाहत असते. आणि त्या झाडाच्या ढोलीत खाली गुहेसारखं घरासारखं भुवा असते. मोर मोरणी तिथे येतात, त्यांना ती जागा पसंत पडते. मग दोघे एकामेकांना म्हणतात, इथंच आपण अंडी उबवूया, म्हणजे आपल्या बाळांचं रक्षण होईल आणि ही झाडाची ढोली संरक्षण करेल आपल्या बाळांचं. म्हणून मोरणी तिथं अंडी उबवते. मग काय होतं, अंडी उबवल्यावर दोन चार दिवसांनी ती अंडी फुटतात आणि त्यातनं लहान लहान मोराची दोन पिल्ले बाहेर येतात. पिल्ले अतिशय सुंदर आणि देखणे असतात. त्यांचा पिसारा रंगीबेरंगी असतो आणि गुटगुटीत पिल्ले असतात, खूप छान असतात. मोर मोरणीला पिल्ले बघून खूप आनंद होतो. मग मोर काय म्हणतो, तू आता बाळांचं रक्षण कर, तू घरातच थांब, मी आपल्यासाठी अन्न आणायला जातो जंगलात, मी दोन चार दिवसांनी येईन, तोपर्यंत तू बाळाचं रक्षण कर. मग मोरणी होय म्हणते. मग मोरणीची पिल्ले त्या गुहेच्या झाडाच्या ढोलीच्या अशी समोर खेळत असतात, अतिशय सुंदर असतात आणि मोरणी पण तिथं बसलेली असती. तर तेवढ्यात एक ससेभाऊ येतात. गाजर खात खात ससेभाऊ निघालेले असतात आणि ते गाजर खाता खाता बघत्यात तर समोर झाडाखाली झाडाच्या ढोलीपाशी दोन मो मोरणीची पिल्ले दिसतात आणि मोरणी बसलेली. ससेभाऊंना खूप आनंद होतो, त्यांना ती पिल्ले खूप आवडतात. मग ते म्हणतात, आपल्या तोंडातलं गाजर तसंच टाकतात आणि पळत पळत त्या मोरणीपाशी जात्यात आणि म्हणतात, मोरणीताई किती ग छान तुझी बाळे आहेत, किती सुंदर आहेत, मला खूप आवडलेत. मग मोरणी म्हणते, होय ससेभाऊ, ती खूप सुंदर आहे. मग ससेभाऊ म्हणतात, हे त्यांची नावे काय तू ठेवलीस मोरणीताई? मग मोरणीताई म्हणते, एका पिल्ल्याचं नाव छोटू आणि दुसऱ्याचं नाव मोटू, अशी दोन जोडगोळी आहे. मग ससेभाऊ म्हणतात, मोरणीताई तुझी पिल्ले मला खूप आवडल्यात, मी रोज येत जाईन तुमच्यासाठी खाऊ घेऊन. मग ससेभाऊ रोज यायचे, कधी गाजर कधी पेरू, त्यांना काय मिळेल ते फळं घेऊन ससेभाऊ पिल्ल्यांना आणून खायला द्यायचे. पिल्ली पण ससेभाऊंची खूप लाडकी झाली. ती ससेभाऊच्या पाठीवर खेळायची, ससेभाऊ पण त्यांच्यावर खेळायचे. ससेभाऊंना पिल्ल्याशिवाय करमायचं नाही. ते रोज यायचे फळं घेऊन आणि पिल्ल्यांना खायला द्यायचे. मग मोरणीची पिल्ले छोटं आणि मोटू काय म्हणायची, ससे मामा. ससे ससेभाऊला त्यांनी मामा मानलं आणि ते रोज त्यांच्याबरोबर खेळायचे. ससेभाऊ त्यांना घोडा घोडा करायचे. असं चाललं होतं. तर एकदा काय होतं, मोरणी काय म्हणती, ससे दादा मी आता जंगलात जाऊन काय तर खायला घेऊन येते, तोपर्यंत ह्या बाळांचं छोटू मोटूचं तू रक्षण कर, लक्ष ठेव. वाघ, सिंह किंवा कोल्हा असे प्राणी येतील, लांडगा येईल, पिल्ल्यांना माझ्या खाऊन टाकल, म्हणून मी येसपर्यंत तू त्यांचं रक्षण कर. मग ससेभाऊ म्हणतात, मोरणीताई तू काही काळजी करू नको, मी पिल्ल्यांचं तुझ्या रक्षण करतो, तू बिंदास्त जाऊन ये जंगलातनं खायला घेऊन. मग मोरणी निघून जाते. मग ससेभाऊ पिल्ल्याबरोबर खेळत बसलेले असतात. तेवढ्यात काय होतं, एक लांडगा येतो आणि ससेभाऊंच्या पुढं पिल्ल्यांना बघून तो वेगात पळत येतो आणि त्याला काय वाटतं, ही मोराची पिल्ली आहेत, आपण आता आपल्याला खायला मिळणार. मग लांडग्याला खूप आनंद होतो आणि तो वेगात ससेभाऊकडं त्या पिल्ल्याकडे येत असतो. तर ते लांडगा येत असल्याला ससेभाऊ बघत्यात. मग ते पिल्ल्यांना म्हणतात, अरे छोटू मोटू तुम्ही आत घरात जावा, झाडाच्या ढोलीत तुमचं घर आहे की नाही, आत जाऊन दडून बसा, लपून बसा, कारण लांडगा यायला लागलाय, तो तुम्हाला खाऊन टाकील. मग पिल्ले बावरत्यात. ती दोघं पळत पळत छोटू मोटू ढोलीत जाऊन दडून बसत्यात. तेवढ्यात लांडगा येतो. लांडगा म्हणतो, ससेभाऊ कुठं आहेत पिल्ली, मोरणीताईची पिल्ली कुठं आहेत? मग ससेभाऊ म्हणतात, मला माहीत नाहीत, कुठं आहेत पिल्ले, पिल्ले नव्हती. लांडगा म्हणतो, तू खोटं बोलतोय, सांग कुठं आहेत पिल्ली. मग ससेभाऊ म्हणतात, अरे बाबा इथे मोरणीची पिल्ले बिल्ले कोणी नाही, मी एकटा बसलोय. मग तरी लांडग्याला पटेना आणि ससेभाऊ लांडग्याबरोबर खोटे बोलत होते. पिल्ल्यात ढोलीत दडून बसली होती. मग ससे मामा खोटे बोलतात हे बघून छोटू म्हणाला, लांडगा विचारत होता, ससे भाऊ कुठं आहेत पिल्ली मोरणीची? म्हणताना आतनं छोटू म्हणतो, ससे मामा, तुम्ही लबाड बोलू नका, आम्ही दोघेही आत आहोत, घरात ढोलीत बसलोय. ते बघितल्यावर लांडग्याला राग येतो आणि लांडगा म्हणतो, ससेभाऊ पिल्ले आत असताना माझ्यावर लबाड बोललासा, झाडाच्या ढोलीत पिल्ले आहेत आणि तुम्ही लबाड बोललासा का बोललासा? म्हणून लांडगा ससेभाऊला मारायला लागतो. तेवढ्यात बेजार मारतो ससेभाऊला. ससेभाऊच्या असं मानेतनं रक्त यायला लागतो. ससेभाऊ खूप घाबरत्यात. त्यांना एकीकडं पिल्ल्यांची काळजी आणि एकीकडं त्यांची काळजी. पण ससेभाऊ म्हणतात, मला काय व्हायच ते होऊ दे, पण मी पिल्ल्यांना लांडग्याला खाऊन देणार नाही मोरणीच्या. असं चाललेलं असताना लांडगा खूप ससेभाऊसनी मारत असतो. तेवढ्यात एक कुत्रा येतो आणि तो भुकतच येतो. कुत्रा भुकत आल्याबरोबर लांडगे मामा जी पळत सुटत्यात ते मागे सुद्धा वळून बघत नाहीत. मग ससेभाऊ म्हणत्यात, कुत्रे भाऊ तुम्ही खूप खूप आमच्या उपकार केले हो. तो मोरणीताईची पिल्ले खायला लांडगा आला होता, तुम्ही आल्यामुळं तो पळून गेला, त्यामुळे पिल्ल्यांचा जीव वाचला आणि माझाही वाचला. मग कुत्रे भाऊ म्हणाले, ससेभाऊ तुम्ही काही काळजी करू नका, आता त्याला आणखी लांब पळवून लावतो. म्हणून लांडगे मामाच्या मागं कुत्रे भाऊ पळत गेले. मग थोड्या वेळानं काय होतं, ससेभाऊ पिल्ल्यांना म्हणतात बाहेर यायचं नाही. आणि ससेभाऊ घराच्या बाहेर तिथं बसत्यात, म्हणजे झाडाच्या ढोलीत पिल्ले असत्यात आणि बाहेरच्या बाजूला ससेभाऊ बसलेले असतात. मग ससेभाऊच्या असं मानेतनं रक्त येत असतं. तेवढ्यात दोन चार दिवस होत्यात, मोर यायला लागतो, ज्या अन्न घेऊन आलेला असतो. तो बघतोय तर झाडाच्या ढोलीबशी पिल्ली नाही. ससेभाऊ बसल्यात, त्यांच्या मानेला रक्त लागले. पिल्ली त्यांना आत दडे दडलेले असते, त्यामुळे दिसत नाहीत. म्हणताना ससेभाऊला विचारत्यात, ससेभाऊ पिल्ली कुठे आहेत? ससेभाऊ म्हणतात, मला माहीत नाही. आणि काय होतं मग मोर काय करतो, तुमच्या तोंडाला रक्त लागले, तुम्ही माझी पिल्ली खाल्ली पाहिजे असली पाहिजेत. ससेभाऊ म्हणतात, मोर भाऊ मी काही तुमची पिल्ली खाल्लेली नाही. तेवढ्यात साळू चिमणीताई येत्यात. मग साळू चिमणीताईला मोर मोरदादा म्हणतात, साळू माझी पिल्ली पाहिलीस का? साळू म्हणते, मलाही माहीत नाही. ससेभाऊच्या तोंडाला रक्त लागले, त्यांनीच गटम केली वाटतं. मग ससेभाऊ म्हणतात, मी पिल्ली खाल्लेली नाहीत.
तेवढ्यात मोरणीताई येत्यात. मोरणीताईचा आवाज ऐकल्या त्या झाडाच्या ढोलीतनं पिल्ली छोटं आणि मोटू दो दोघेही बाहेर येतात आणि आई आई करत मोरणीताईला बिलगत्यात. मग ती पिल्ली बघितल्यावर मोर मग आश्चर्यचकित होतो आणि साळू चिमनताई पण आश्चर्यचकित होती. म्हणताना मग मोरणीताईला सगळी माहिती कळलेली असते ससेभाऊखंड. मोरणीताई म्हणती, अहो तुम्ही ससेभावावर आळ घेऊ नका, त्यांनी लांडग्याशी लढाई केली आणि आपल्या छोटू मोटूला वाचवलं. त्या लांडग्यानं त्यांना मारले म्हणून त्यांच्या मानेला जखम झाली, रक्त येतंय. मग मोरदादाला पण पटले आणि मोरदादाला मोरदादा ससेभाऊला म्हणाले, ससेभाऊ मी चुकलं, माझी पिल्ली वाचवलीसा, मी चुकलो, माफ करा. ससेभाऊ म्हणाले, ठीक आहे मोरदादा, मोरणीताई, तुमची बाळे वाचली, ह्यातच सगळं आलं, तुम्ही आता तुमच्या बाळांचा नीट सांभाळ करा. असे म्हणून ससेभाऊ निघून गेले आणि छोटू मोटू आपल्या आईबाबांना बिलगले. साळू चिमनताई भुरकन उडून गेल्या.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.